Hingoli जिल्हा कृषी विभाग व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता जिल्हा मासिक चर्चासत्र अंतर्गत मन्नास पिंपरी या ठिकाणी प्रक्षेत्र भेट देण्यात आली. यावेळी कृषीतज्ज्ञ व कृषी विभागाचे अधिकारी यांनी मासिक चर्चासत्र अंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पेरू, सीताफळसह विविध बागांना भेटी देऊन पाहणी केली. तसेच शेतकऱ्यांच्या समस्येचे निराकरण केले. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी राजेंद्र कदम तसेच कृषीतज्ज्ञ साईनाथ खरात, सेनगावचे तालुका कृषी अधिकारी संदीप वळकुंडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या जिल्हा मासिक चर्चासत्राअंतर्गत शेतकऱ्यांना कृषी तज्ज्ञांकडून व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन करण्यात आले आहे.
आपल्याकडे पेरूचं असेल किंवा सीताफळबागेचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि विशेषतः पेरूमध्ये जर पाहिलं तर काही वर्षापासून आपल्याकडे निमॅटोड, ज्याला सूत्रकृमी असंही म्हणतो, तर त्याची समस्या फार वाढली, ज्याच्यामध्ये एकदमच झाड